दम मी काय एक कच्चा राहील मग.
परत फ्राय होणार आहे ना.
तीन चार जातील.
हं. नाही, पाच बसतील आरामात.
बस केलं, अजून फ्राय करायला घेतलाय.
अल्ला अल्ला.
आणि मी ना ना बसा बसा, पहिले तुम्ही बसा, पहिले तुम्ही बसा, आम्ही आहेत.
आणि ना.
या हो या.
हर्षद घे.
हे इकडे बसायला, तिकडे काय बसला एकटंच?
विशाल घे ना एक फोटो.
येऊन दे, येऊन दे.
तुला येतं का रे बोलवता असं?
वालवाचा काय ते?
वालवाचा काय झालं? पाणी वालवा एक बाजू.
बोलवायचं काय नाही, टर्न मारता आला पाहिजे.
गुड मॉर्निंग. आलोय पार्टीला मित्रांच्या सोबत, कंपनीतली पोरं आहेत आणि यांचं काय चाललंय बघूया आपण. गाड्या इथं लावल्यात.
ते पण पाणी पार
झाली का गाजरा बिजरा कापून?
झाली झाली या.
गाजरा कापलेलीच इकडं आणि इकडं घेतलं
अरे
या लॉलीपॉप खायला.
आणि तिकडं शिजतंय अजून, चिकन शिजतंय. आणि हा सागर, गुरुनाथ आणि करण कांबे सर आणि हा जितू,
करण.
सगळेवाला
नाना, हर्षद आणि मी. आता तयारी चालू.
एक राहिला दोस्त. चलो बागडे
बागडे अजून मिक्स करायचे आहेत आणि तलायचे आहेत.
जंगी पार्टी.
जंगी पार्टी आहे. एवढं करतो, फ्राय करायला घेतल्यावर मग परत.
प्रॉब्लेम आहे ना पळी.
फ्राय करायचे काय परत?
बरोबर शिजलाय का?
बराचसा वाढायला.
नाही नाही
एक काम कर ना, कोण येतोय ना ते भांड्याचीच एक साफ
शिजलाय का?
नाही,
हे ना.
झाला झाला. तू
हा
पळी ते हरवली ना.
आणि अनिलला सांग, अनिलला सांग
खाऊन खाऊन बघ ना.
हात पण धुता येतील ना, लय वाशा वीस वीस काय.
समोर जाणार. अनिल झाला फक्त फोन करतो, येणार ना.
चम्मच टाकला
असा करा.
चम्मच कुठं पडला काय माहिती.
होता ना रे.
जाऊ दे अन्न.
इथंच आहे.
पहिला तेल घेतला.
बाप, तेल गरम व्हायला टाइम लागला आता.
दुसरं काय नाही, कटिंग कशी करशील?
टाकायला लागेल ना त्याला अजून.
मारून हातावर
ते ह्याच्यातलं.
आता सोड ना. आलू मारा.
धारे.
तेल गरम होतंय तो परत थांबू.
कापायला लागेल त्या सुरीमध्ये. सुरी सुरी
हम्म.
देखो.
हे दाखव. बागडं फ्राय करायचे.
कमी टाका.
पापड घे पहिले, पापड तळून घे ना.
हम्म, पापड घ्या ना.
पापड घे ए, कर तिकडे.
अरे बाबा, हुशार आहे. हा
पापड फ्राय.
चिमटा नाही ना, चिमटा आहे ना.
ते एक
देतोय.
ते पिशवी घे तू संगीत देतो पिशवी घे.
काम घ्यायचो पिशवी आहे ना. ठीक आहे.
काकड्या पण आल्यात फ्रेश एकदम.
हे चमचा याला दोघं पहिले हा का? कॅमेरा जाईल जास्त मारा बोल. अजून देत होता या.
एक काकडी दे बोलतो.
कोण कोण
मी एकच मागली होती, ते एवढ्या दिल्या ते.
इथं का इथं?
हो.
काकड्या हो शायद.
याला धुरे हर्षद. काकडे.
काकड्या मस्त महाग झाल्या, मस्त कमावतील हे.
हो हा मग ठीक आहे. काकडीमध्ये टाका ना कांदा काकडी.
गरम होईल,
बेकारी होई.
ते झारा घे ना.
गरम होईल मग नंतर.
चिमटा आहे.
ते काढायला घ्या ना तिकडून.
अजून आलं नाही वाटतं त्याला.
चिमटा घ्या ना आता तुमच्या.
असते.
बसा बसा बसा, त्या साईडला बसा.
हे घ्या तुम्हाला इथं.
चिमटा पण घ्या ना.
ते उरला नाही पाहिजे अंगावर.
पण घाल ना.
पाट्यावर दिसेल पाण्याकडे येईल अंगावर.
अरे भाऊ, कार्यक्रमात आपण काम करतोय.
हो, त्यांना अनुभव आहे बघ.
आपण ते चुलीवर कसं तेल तापायला वेळ जातो.
आपली मंडळाची कढई बघत होतो, भेटली नाही.
मग
ती मोठी
वरती एवढी
थोडीशी मोठी पाहिजे असते ना थोडी. हा मोठीच पाहिजे, थोडीशी मोठी पाहिजे.
सांगू का दुसरा अजून?
नाही तेल आला नाही अजून.
नाही भेटली ना.
ठेवल्यास
नाही काय
हम्म.
थंड आपण असाच दिला
पापड टाकले ना लगेच वरता आला असतो.
लगेच वरत.
हम्म हम्म
बावड्या थंडा
अंडा घेतले मी, परत दिली तर काय हरकत नाही घ्यायला.
परत घे.
गाजर का ना.
ते मला
गाजर
वाकलाय.
गाजरा गाजरा
मामा मामा पाहिजे तोंडाला लागला बघतो.
सावकार आहे बरोबर.
लय तेल झालं या.
नाही जा- लय नाही झालाय तो, पण बाहेर बाहेर आलाय पापड पेटला म्हणून.
जाऊ दे, पापड पेटलाय तो. पापड पेटला तो.
दोन दोन टाका, एक नका टाकू.
दोन दोन ते एक धरून ठेव धरून
मध्ये काढला.
गाजर खायला लागले.
काय खाता रे तुम्ही?
गाजर.
गाजर
गाजराच का तुम्ही?
तुम्ही काकडी घ्या ना.
बघितले का?
जावय.
दावे मोठा बघितलं, बघितले का?
बोल रे मामाला. भेटला काय?
हम्म.
नको बोलतो. हे घ्या पैसे.
काय?
घ्या.
अरे
घ्या.
आणायची
तुला घातला काय?
हा ना काला घेतले नाही.
घ्या, आणायची ना. अरे आम्ही शॉर्टकट मारली.
पण पब्लिक दहा पण नाही.
ए ओय ओय शेट,
पण आहे ना, आहेत भरपूर आहेत.
पापड तळून झालेले आहेत फायनली.
ये पुढे.
पापड घे तिकडे.
काय करतो?
तिकडे मैदानात घे त्यात.
नाही, लॉलीपॉप बसतील ना याच्यात. लॉलीपॉप त्याच्यात ठेव ना पण.
ते पोरांनी फोडले.
बस झाली ती, एक त्रास होईल.
या याच्यात भरून टाकतो ना बोलतो
हम्म
नाही,
मग.
हा हा नंतर नंतर
नंतर पहिले कडक बनवायचे,
हे एकदा नंतर ते परत ते
मग काढल्यानंतर
नंतर फ्राय करू.
त्याला सांभाळा.
याच्यात ठेव.
या लॉलीपॉप फ्राय.
देतच ना.
तुला ना रे
तेल आलाय ना एकदम.
याच्यात बुडव ना आता अंड्याच्या याच्यात.
त्या लास्टला रे.
टाक पटापट पटापट टाक.
नंतर
दम ना बाबू, मी काय एक कच्चा राहील मग.
परत फ्राय होणार आहे ना.
हम्म तीन चार जातील.
हं. नाही, पाच बसतील आरामात.
बस केलं अजून.
पाच सहा बसतील.
त्या लास्टला रे. हाय बघ रे.
अंडा बाद में पारा फ्राय करने का भाई.
हो सागर मारणार कॅमेरा. काकडी जातो हो मोठी ती पण.
काकडे का दादा मी
कापून घालली का तशीच घालली?
तशीच काढली.
तशीच.
मग ते कसं होईल आता
ये इकडे इकडे ये, इकडे ये, इकडे ये. टाक टाक टाक.
काय
आहे जागा शिल्लक.
पलटी मारता आलं पाहिजे.
हा, मारता येईल.
कोण?
आनंद.
मग तो आतून ठेवा.
आम्ही सर घ्या ना त्या मारून द्या.
आमच्या गडी तिकडे बसलाय ना.
लॉलीपॉप रेडी झालेले आहेत तळून.
गाडी काय नाही गाडी रे.
बघू बघू रे गुरु, एक पंखा.
गुरु, थोडं झालं की आपण स्टार्ट करू.
तो नको, तो तो नको.
हा मार भाऊ पहिली याची बघा.
हं. पहिली सागर टेस्ट सांगायला आता कशी झाली?
लगेच सांग, लगेच त्याच्यावर
हं?
ए तसं इकडे पण मार सगळ्यांची.
ओके, एकदम भारी. हम्म.
आम्ही पण दिसलं पाहिजे.
मी काकडी तिथे गुरु.
बरोबर झालं का? मीठ बीठ एकदम पद्धतशीर ना?
मस्त एकदम एकदम बरोबर.
सागर बोला म्हणजे झाला ओके झाला.
हा.
हो.
या बघ सांभाळ. पाला तिथं होईल तयार.
अंड्यात बुडवून खाता ना.
हो.
काय बैल कोणी सोडलाय? मस्त आहे. हं, तोडून आलाय देऊ तो पण. हे बघ.
नाही रे इथून गेला तर मग कशी तो साखरा घे ना बाबा तुला पण आहे तुरी.
घे ना आता धर.
हम्म.
ते ताट पण आहे तसं.
थांब ना सगळ्यांचे टाका.
ये बाबा डिंगले आहेत का रे ते?
थांब ना, नेमकं ते येणार.
हे इकडे
आमच्या आलेले ते कप जी जी ते
विशाल साहेबांचं आगमन झालेलं आहे इकडे. त्रिपल आणि हार घेऊन यावा इकडे स्वागतासाठी.
साफ नाही केलं काय रे? नीट नीट साफ नाही झाले वाटतं.
दर्शन नको टेन्शन घेऊ रे, ते ते- त्या साईडचं खायचंच नाही.
नाही डोक्यात
बाबा हे लागतील ना फ्राय करायला. हम्म, खतरनाक एकदम. लॉलीपॉपला नाही ऐकणार.
ते टेस्ट असते ना बघायला.
तू हजार कुठं मॅच नाही करताय कुठे?
काय अरुण आलं? अरुण आलं?
बघ पीठ.
दर्शन घाटल झाला का?
विशाल हम्म.
परत एकदा यांचा
हा ते अंड्यात बुरू बस ना बाबा त्या बरोबर येते आज.
होय, राहू दे.
मस्त.
ह्या घे ना थोडा पाणी घे ना.
लगेच त्याला असा भरला तो टाका लावतो अख्खा.
थोडा ग्लास मध्ये
कंपनी गेलाय, मटेरियल आलाय.
झाला.
इथून.
ओव्हर टाइम लागली तिकडे.
सागर आचारी पद्धतशीर सगळा पुरला बा- दांड्या बिंड्या सगळ्या हम्म, अडका बिडका बरोबर. हा मग बायकोला वाटलं पाहिजे ना आचार्य आहे, टेन्शन आपल्याला मेहनत घ्यायची गरज नाही जास्त.
वाटायला ना फोटो टाकला
नीट एडिट करून टाक फक्त.
फोटो असं टाकलं मी काय मग खाली मारा पुरं लाल.
थंबनेलला आगलच टाकतो, डायरेक्ट दिसला पाहिजे.
दोन टीम आहे, उद्या एक वेगळी आम्हीच ठेवलं ना रे.
काही जातो पहिले.
तुम्ही आलाच नाही.
अंडा फ्राय चालू आहे इकडं.
कोटिंग वाढली तुझ्या, लगेच टेस्ट करून बघ.
आपलं सवज बाहेर ते पहिल्यापासून.
लाल भडक.
हं?
आम पहिले कालू परत याच्यात टाकतो
काय
बॅग.
सागर स्माईल
अरे
आता करा इंजन लगाव.
तरी असणार नाही, तरी असणार नाही.
हं? नाही हे काय कसं वाटत
लॉलीपॉप काढले ना, डायरेक्ट बागडे फ्राय करायला घेऊ.
थोडं पाणी जरा.
अरे करा बरोबर ना,
हा.
विशाल पाणी काढ
बागडे फ्राय करायला घेऊ, जेवढे काढून घेऊ.
ग्लास मध्ये.
फ्राय करायला घेतलाय.
अल्ला अल्ला
असं कर ना.
आणि मी
ना ना
आणि ना ना सागर खातो इकडे लॉलीपॉप.
आपला आपला
बस बस जास्त नको टाकू, दोन
चार बसतील नाही इथं आरामात.
जरा याच्यातच या करून असा या करून टाका तुला म्हणजे
नाही आलो नको भाऊ.
टाक अजून एक किलो.
दोन बस, दोन बस
ओके,
ती माग आले बघ रे. हा, केलं सुधरा रे.
घे ना तुला
शिकल्यात का बागडे?
घे लॉलीपॉप का
बागडे होतात तो परत थांबा.
आनंद
या केक कापाला.
इथे ये ना, इकडे इथे ये रे इकडे.
युट्यूब वाला
जा रे जा, मी काढतो ते फोटो.
त्याच्याकडे दे ना.
ते तिथं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Darshan, happy birthday to you.
बरं सागर,
आपाला पण सांगा का आपाला.
जेवणाची तयारी चालू आहे, बरोबर ना?
बरोबर आहे.
कमी नाही पडली पाहिजे तात्र.
नाही तिकडे आला मी लय पुरं आलो पण.
आपण पण टाकला होता ना रे, पाडला काय काय आला मग टाकला होता मी.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, किती दोन चार सहा
नाही, पळी अशी पळीसारखी पाहिजे.
आला.
असला तर गेला सगळा.
चिकन
आपला हे राहिला नुसता हे करत होत्या.
कोथमीर नाही, ते फ्राय करायचं ना नंतर नंतर लक्षात बरोबर जाऊ दे तुम्ही पण.
काय जाऊ दे, त्या आता वेल पण वाढला ते.
हम्म, मग तेच ना.
कॅटरेस बोलवलं डायरेक्ट.
कसं वाटा लावायला घेतलं बांगड्याचं.
बांगडे एक एक लाव फक्त बस.
आणि त्याने इथे
झालं टाटा रेडी झालेलं तिकडं.
हे फुडकारायचं का देऊ दादा?
कोशिंबीर बसायला जागा नाही राहिली, एवढे पात्र पडले तिथे.
जागा धरा बसा.
त्या साईडला एक टाक.
मागव मागव थोडा.
डिंगलं मिंगलं बघा.
भाजी तशी झाली रे, परत घ्या.
कोण लागले रे बिंदास.
ते काही
ब्रदर सरक ना थोडा तिकडे जागा होतो.
असं अहो, अच्छा, असं बोल ना. बस का रे, बस रे योगेश.
बसा काय नाही.
गुरु गुरु बुद्धे
बसा बसा, पहिले तुम्ही बसा, पहिले तुम्ही बसा, आम्ही आहेत.
तुमच्या काय फुगा घालणार तुम्ही वाया.
या हो या.
असं घ्या.
हे इकडे बसायला, तिकडे काय बसला एकटंच?
या माणसांचे द्या लॉलीपॉप.
पाणी याच्यात वाटलं असतं म्हणजे एक गेला असता घेता आला असता.
जय श्रीराम.
काही पाणी
मुग माकोड इकडं घे काऊन
पाण्याचे गेमच होते रे.
काही सगळं झाली.
हो, मी एक पापड नाही खात मी.
आता आमची जेवढ्या सुरुवात झालेली आहे.
ए ना चल. काढा फोटो काढला का?
पाण्याचा प्रॉब्लेम येतो रे.
पलटण बसलेले सगळे जेवायला. चला बसून घेऊन दे,
करायचं हा
करा सुरुवात. मग
चल मला.
जेवून झालेलं आहे, बसलेत पोरं आता. अर्धी गेली तिकडे हातपाय धुवाला, अर्धे बसले तिथे शांत.
ए टाप्यावर बसा, टाप्यावर टाप्यावर बसायचा.
हा कुठे आहे टापा?
हे काय इथे टाप आहेत ना? नाही तो नाही, इथं पण आहेत भरपूर.
तुम्हाला बसा बसा टाप्यावर. चला उड्या मारला टाप्यावर.
काही नाही व्हायचा त्याला.
एकदम जाम झाला, एकदम फिट काम झाला.
याने इथला आटला आणि तिकडे लय भारी वाटत.
जाऊन येऊ जरा, बघू कसं काय आहे टापू बिपू. येऊ का बसाला? पाय पण सकट बुडवाल आम्हाला पण. उफ!
खतरनाक नजारा आहे बाबा, एक नंबर नजारा आहे. टाप्यावर गेलाय बसायला, अहो, घोडी माझी पलटी.
थांबा, बोलतो.
हा योगेश चल.
हा, हात पाय धुवून घ्या, पलटी होईल हा का, टापू पलटी होईल.
लोटू का? जा ना आतमध्ये, काढा ना पॅन.
दोरी
विशाल घे ना एक फोटो.
येऊन दे, येऊन दे.
तुला येतं का रे बोलवता असं?
वालवाचा काय ते हातात
वालवाचा काय झालं? पाणी वालवा नाही बाजू.
बोलवायचं काय नाही, टर्न मारता आला पाहिजे.
का तिकडे का एक फोटो.
येतो, चल आपण
नको नको ये.
जा त्या जोरला.
बिसा बिसा तरी घेऊन या येतानी.
जाणार नाही ना.
नको, तिथं
ए भाऊ, ए नको तसं.
चला भेटू परत.
ऐक ना,
एक बाटला घ्या ना त्याची घाल.
बाकीचं साहित्य घे तुम्ही, संपा देतो आणि काकडे पण घेऊन ये.
हा, विशालची गाडी असते ना.
आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.